लोकनेते विजयराव अण्णा पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, शुभेच्छांचा वर्षाव. तासगाव तालुक्यातील YELAVI गावचे सुपुत्र लोकनेते विजय अण्णा पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त येळावीच्या सरपंच सौ सुनीता पाटील, उपसरपंच जयदेव भंडारे, ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं लोकनेते विजय अण्णा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. YELAVI विकास सोसायटीच्या वतीनं चेअरमॅन केशव गावडे यांनी सत्कार केला. सिद्धेश्वर शिक्षण मंडळाच्या वतीनं संस्थेचे सचिव पंडितराव भोसले सर यांनी सत्कार केला. बाबासाहेब पाटील हायस्कूलच्या वतीनं मुख्याध्यापक मच्छिंद्रनाथ कांबळे सर यांनी सत्कार केला. परिसरातील जुळेवाडी, नागाव, निमणी, नेहरूनगर गावातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक मान्यवर व्यक्तींनी प्रत्यक्ष भेटून फोनवरून शुभेच्छा दिल्या. वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक विशाल पाटील यांची महाराष्ट्र राज्य गोल शॉट बॉल असोसिएशनच्या राज्य अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ग्रामपंचायत आणि विकास सोसायटीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठीसाठी प्रशांत सावंत, YELAVI.